तर मित्रांनो, आमची मेहनत तुम्ही बघतायत. सकाळी 6 वाजता आम्ही आलो होतो ही फुलांची रांगोळी काढण्यासाठी. तर यारा डेकोरेटर अँड डिझायनर बघू शकता आम्ही, राहुल आहे, कस्तुरे काका, नितीन घाडगे आमचा बंड्या, बाकीची काही जण दुसरीकडे आमची ऑर्डर आहे तिकडे काम चालू आहेत.
कस्तुरे काका,
तर तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलाच असेल की कशा पद्धतीने आम्ही ही फुलांची रांगोळी काढली आहे. जर तुम्हाला रांगोळी आवडली असेल तर मित्रांनो ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तुझं आणि सालीच्या लग्नात
तर मित्रांनो, आता आपली तयारी चालली आहे. आपल्याला उद्या सकाळी लवकर जायचं आहे. 6 वाजता लवकर जाऊन कर आपणाला लग्नाची सप्तपदी अशी फुलांची रांगोळी काढायची आहे.
रांगोळी सप्तपदी रांगोळी, फुलांची रांगोळी.
त्याच्यासाठी आता आम्ही दादरवरून फुलं घेऊन आलोय, बघू शकता तुम्ही. एवढा स्टॉक आणला. ही सर्व आता फुलं आम्हाला ओपन करायची आहेत. आपण गावची भाषेत कुस्करायचे आहेत त्यांना. आता बघूया किती वाजता ते आम्हाला पूर्ण हे ओपन करण्यासाठी. आमचा एक माणूस कुठे दिसतोय काय? हा बघा इकडे कोपऱ्यात बसलाय, त्याला गोंड सोळा ठेवलेला आहे, <laughs> कुस्कर आहे, त्याला गोंड कुस्कर ठेवलाय.
त्याला गोंड सोळा ठेवलेला आहे, कुस्कर आहे.
तर बघूया आता किती वेळ लागतो ते आता ही पूर्ण फुलं कुस्करायला.
आम्ही शेवंतीला कुस्करता बाई. थांब जरा.
सुरेश टानकर बंड्या.
सुरेश टनकर कोण?
हा.
सुरेश कोण?
ऑफ झाला.
सूर्यकांत तो खालचा सूर्या, तो खालचा त्या
हा, चोंड्यातला ते.
सूर्या कोण?
सूर्या, सूर्या त्या अंजूचा भाव.
हा, ऑफ झाला.
अंजूचा भाव.
हा, काल सकाळी.
संजय.
सुरेश, सुरेश, सूर्या. अरे तो बाबा काय सूर्या कोण? बघू जरा काय
सूर्या कोण?
हॅलो, बोल ना.
काकांनी पण कुस्करलेली फुलं बरोबर कुस्करला आणि काय बघतायत बरोबर.
कुठे आहे, कुठे आहे? मी बाहेर आहे, घरचे झोपले, थांब बघतो कुठली पॅटर्न.
आता बंड्या पण बसलाय फुलं कुस्करायला.
तुला पिशवी पिशवी आता हीच द्यायला लागेल का पिशवी?
बघूया आता फुलं कशी कुस्करतोय ती.
कारण मित्रांनो सर्व पाकळ्या काढून आपल्याला
जागा आहेस ना?
ह्याच्यात का तू मध्ये ठेवा काका पिशवी.
या फुलांची रांगोळी काढायची आहे. तर कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए थांब, अजून हे थांब पालतो.
लवकरच सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने
तो फोटो नाही लावला
सुरेश कोणाचा अंजूचा भाव बोलतात काय का बापूस?
आम्ही आता रांगोळी पूर्ण करणार आहे ते.
म्हणजे दुसरी कोण आहे?
काढा रे पटापट पटापट करा, कारण सकाळी परत लवकर उठायचं आहे.
दुसरी पिशवी बघायला याला.
थोडी फुला द्या.
ए मात्या,
द्या फुला.
गोंडेवाला गोंडेवाला आहे काय जागा? नाही तर झोपेल तिकडे.
आता लय लेट झाला माहिती आहे का? जायला लेट झाला माहिती ना.
तर मित्रांनो रात्रीचे 1:30 वाजले आहेत.
बघा तर मग तशीच करते गोल गोल फिरून.
बघा 1:30 वाजले तरी आमची अजून कामं झालेत नाही.
थोडीशी बाकी आहे.
बघा थोडीफार कामं अजून बाकी आहेत. डोळ्यावरती झोप पण आले आणि सकाळी परत लवकर उठून कर जायचं आहे आपणाला रांगोळी काढायला.
6 वाजता उठून जायचं आहे आम्हाला सकाळी.
तर आता पटापट थोडं काम आहे ते आटपून घेऊया आणि पुन्हा थोडं झोपून आपण सकाळी लवकर उठून पुढील कामाला चालू करूया.
दोन दोन ऑर्डर तुला.
एवढी फुलं अजून आहेत, एवढ्या पाकळ्या अजून काढायच्या बाकी आहेत सर्व.
किती आले तुम्ही बंडल बाकी आहे.
त्या साईडला थोडे बाकी आहेत. गुलाबाची फुलं तर सकाळीच करूया. आई पण कामं करते थोडी, तिला पण आता झोप आली.
हा आमचा
तर चला मित्रांनो
काय रे, हे
डोंबिवलीवर माणूस आहे आमचा खास.
भेटूया सकाळी आता,
ही साईडच भारी होती.
हा माणूस डोंबिवलीवर आलाय.
कारण हे काम पटापट झाल्याशिवाय सकाळी आपल्याला झोप भेटणार नाही रात्री.
हे कामं करायसाठी खास माणूस
आणि आमचा बंड्या पण खास हे रांगोळी काढण्यासाठी डोंबिवलीवरून आलाय, बघू
डोंबिवलीवरून आलेला आहे.
आवली आमचा कलाकार आहे तो.
शकता
सर्टिफिकेट वाला माणूस आमचा.
डोंबिवली सर्टिफिकेट. तर चला मित्रांनो आता भेटूया आपण सकाळी थेट.
यारा डिझाईन अँड डेकोर.
तर चला मित्रांनो आता 6:30 वाजले, सकाळचे 6:30 वाजलेत. आता आम्ही निघालोय आमच्या रोजच्या कामासाठी. आज
आज जास्त काम आहेत
डेकोरेशनची पण ऑर्डर आहे, रांगोळी डेकोरेशनची पण ऑर्डर आहे. आता आम्ही चाललो आहे मलाड वेस्टला.
आणि नमन पण आहे.
तर बघूया आता मलाड वेस्टला गेल्यावरती कशा पद्धतीने ही फुलांची रांगोळी आणि डेकोरेशन कशा पद्धतीने आम्ही करतोय ते. तर चला आता जाऊया, आता आपल्या गाड्या काढूया. थंडी पण मित्रांनो खूप आहे. कस्तुरे काका पण मस्तपैकी स्वेटर, मास्क आणि हातात हँडग्लोव्ज घालून आलेले आहेत. तर मित्रांनो थंडी जास्त असल्यामुळे सर्व कसा सेफ्टी पाहिजे, नाहीतर त्या थंडीत कुडकुडून मारायला व्हायचं. बाकीची मंडळी आपली अजून आले नाही, त्यांना पण आपण आपल्या ब्लॉगमध्ये घेऊया. बघूया आता कधी येत आहेत ते, अजून उठले नाहीत. तर चला मित्रांनो जाऊया. हे बॅनर पण घेतला, हा रांगोळीचा बॅनर आहे. आणि बंड्या आताच उठून आला आहे, तोंड धुतला नाही काय माहिती नाही.
हे म्हणजे हे घेऊन जातो.
<laughs> पण चला आता आपल्याला गाडी चालवायची आहे.
कॉलगेट लावून आंघोळ नाही केली.
घ्या फुलं घ्या.
ए इकडे दे.
अरे एवढी फुलं आहेत मित्रांनो सर्व.
गाडीच्या टाकायचं. ठीक आहे.
हे घेऊन जातो ना,
फुलं ते गाडी.
चार पिशवी आहेत फुलं भरलेली.
ते घेऊन ये ना.
चला जाऊया आता. तर मित्रांनो फायनल आम्ही आता पोचलो इकडे, जिकडे आता आलोय.
आदित्य लावून मला हा तू वाजता.
तर चला डेकोरेशन तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने. आदित्य लॉन. तर मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीने डेकोरेशन केलं आहे ते. आणि आम्हाला सुद्धा आता आतमध्ये जाऊन रांगोळी, फुलांची रांगोळी काढायची आहे, ती तुम्हाला दाखवतो. सुंदर असं डेकोरेशन केलं आहे.
उपयोग
गणपती बाप्पा मोरया. बघा कशा पद्धतीचं डेकोरेशन आहे. अजून सेटअप रेडी झाला नाही मित्रांनो, अजून बघू शकता या साईडला पण कामं बाकी आहेत अजून. मित्रांनो आता आपण रांगोळी काढायला सुरुवात करतोय. बघू शकता कशा पद्धतीने बॅनर आम्ही प्रिंट केला आहे तो.
त्यांना मागे घे जरा बस. बंड्या मागे घे.
अशा पद्धतीने आम्ही 4 बाय 19चा हा बॅनर मारून गेला आहे. आता याच्यावरती पूर्ण आम्ही फुलांचं डेकोरेशन करणार आहे. बघूया कशा पद्धतीने आता आम्ही ते फुलांचं डेकोरेशन करायचं प्लॅनिंग चालू आहे. तर पहिले आपण मित्रांनो स्टॅपलर मारून घेऊया, कारण वाऱ्याने उडू नये म्हणून बॅनर आपण आता स्टॅपलर करणार आहोत. हे बघा कशा पद्धतीने स्टॅपलिंग करतोय,
मध्ये मार.
कारण कितीही हवा आली तरी पण बॅनर आपला उडाला नाही पाहिजे, कारण त्याच्यावरती फुलांची रांगोळी असणार आहे आणि ती काळजी मित्रांनो घ्यायला पाहिजे. म्हणूनसाठी आपण आता स्टॅपलर मारून घेऊया.
संपले पिना.
तर चला मित्रांनो चालू करूया. पहिलं पाऊल जबाबदारी व सहनशीलतेचे.
बंड्या
चल लावून घे पाटी.
नाही, ह्याला ऑरेंज पूर्ण फुलं जाणार आहेत ना. बाजूचा कलर गेला असता.
असं पण ढाकणार आहे, दिसणार नाही काय?
नाही दिसणार, टेन्शन नाही करू. हो एकदम मस्त नाही, त्यांचं पण बरोबर आहे. आता टाकू शकता तुम्ही, असं काही नाही. म्हणत्या तुम्ही लोकांनी दुसरा राऊंड मला घेतलं तर व्हिडिओ करणार
हा थोडा टाइम करूया.
हा कर कर नंतर असं पता कुठे लागतो.
पुढचं करा घेऊन थोडं.
पूर्ण करा, म्हणजे व्हाईट नको टाका तिकडे, व्हाईट नंतर ऑरेंज संपूया. ट्रे ट्रे ना जा ट्रे मागा देणार तुम्हाला.
हा.
तुम्ही काय करता कुठून का एक ट्रे दे सांगा त्याला.
त्या ट्रे करून
सांगा तुला ट्रे दे ना तो.
हे आता कुठला रे? ए बोल ना.
आता सफेद वाले.
तर मित्रांनो, ऑरेंज कलरचा एक राऊंड पूर्ण झाला आहे मारून कर. आता याच्यानंतर बाहेर कुठला मारायचा आहे रे?
शेवंती सफेद.
आता शेवंती सफेद आपल्याला याच्या बाहेरून राऊंड मारायचा आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे ते.
पण हे राऊंड आहे ना, राऊंड राऊंड कमी ढकल.
हे बघ, हे दोन हाताने रावलं असं जवळ कर, असं जवळ कर, मध्ये राऊंड नंतर वरती टाक ब्लॅक राऊंड.
आता आपण शेवंतीची फुलं टाकून घेणार आहेत.
बघ बाहेर नाही, राऊंड मध्ये. नंतर ते खाली केलेत ना पिशवी डायरेक्ट, ते पण तुमच्या गोंड्याच्या पिशवीत काढून टाकलेले आहेत.
आमच्या माणसाला बघा खोकला लागलाय, थंडी चालू झाली ना. बघा हात हालेल आणि फुलं साईडला जातील. बॉर्डर बरोबर आली पाहिजे.
सर्कल असं
बंटी ते घे ना, पिशवी इकडे घेते.
नाही. हा मित्रांनो, आता आम्ही शेवंतीचं दुसरा लेअर चालू केलेला आहे याच्यात काढायचा. दुसरा सर्कल आम्ही शेवंतीच्या सफेद फुलांनी काढत आहोत. यारा डिझाईन अँड डेकोर. आपल्या लग्न कार्यात कोणाला डेकोरेशन, साखरपुड्याचं डेकोरेशन, बारशाचं डेकोरेशन कसलंही पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9594138463. अशी सप्तपदीची रांगोळी आम्ही आज फुलांमार्फत काढत आहोत. पाहू शकता आमचा बंड्या डोंबळीवरून खास रांगोळी काढण्यासाठी आलेला आज. हे पोस्टरे काका आणि या चॅनलचे चालक मालक निलेश आगरे.
आता आपण बॉर्डर साईडच्या बॉर्डर मारतोय, गुलाबाच्या कळ्या आपण टाकून कर बॉर्डर मारतोय.
अरे ह्या भांड्याला सांगितलं फिरव त्याला.
हे बघू शकता साईडचा कॉर्नर आहे ना आपण मित्रांनो, तो गुलाबाच्या कळ्याने आपण हे केलंय, भरलाय तो. आणि साईडला परत गोंड्याच्या पाकळ्या आपण टाकल्यात.
आता चालू झाला तरी चाललं तिकडे.
बघू शकता कशा पद्धतीने शेड मारले साईडची. अजून आपण बाहेरच्या साईडला पण गुलाबाच्या कळ्या मारायच्या आहेत. जसं जसं काम पुढे जाईल तसं तसं मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कशा पद्धतीने आपण ह्या फुलांच्या रांगोळीचा सेटअप तयार करतो आहे ते.
11 वाजता यायचे, 11 वाजता.
सकाळी कार्यक्रम 11 वाजता नाही होता.
चलो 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 ना, हेच मेन आहे.
हा नवीन काहीतरी भेटला बंटीला बाहेर चांगलीच.
ये उन्हा मग ठेवू नको रे,
पुढे पुढे जाणार मग आता.
उन्हात ठेवू नका, इथे काही हे होणार.
मला लवकर यायला पाहिजे.
ए अरे ए राहुल, चाय झाली का बघ ना. अरे झाली काय त्याला चहा हो गया चाय.
झाले तर विचारा तर देणार. एक 15 मिनिटात पोहोचतो. नाही 2-3 मिनिटं.
तर मित्रांनो आपल्या 3 स्टेप झालेल्या आहेत. ऑरेंज, व्हाईट आपली सेवंतीची फुलं आणि गुलाबाच्या कळ्या आपण टाकून घेतलेत.
टाकू नको ना, हे काढा.
आता आपण बाहेरचा बॅकग्राऊंड कशा पद्धतीने मारायचा आहे ते बघूया, कारण 3 स्टेप पूर्ण झालेत आपल्या ह्या रांगोळीच्या.
काय खायला ते अरे हे प्लेट कुठे गेली? हा एक नाही, मी ते एक
हे प्लेट तुम्ही ठेवली तिकडे, तर काका आमचे प्लेट शोधतायत कुठे टाकले काय. तर बघा मित्रांनो 3 लेअर आपले पूर्ण झालेले आहेत. आता आपण चौथा लेअर टाकायला चालू करणार आहे. तर तो बघूया कशा पद्धतीने कुठून आपण चालू करायचा काय ते.
कडक कडक आता मस्त होतं. चल राहुल, यायचं लागेल पाहिजे लाल वाले, लाल पाहिजे काय काय गुलाब नाही. हे झालं, याचं काम झालंय मग.
मित्रांनो, आपण आता साईडचे आपण बॅकग्राऊंड भरून घेतोय. आता बघू शकता कशा पद्धतीने येलोचा आपण साईडून आपण बॉर्डर आपण जी बॅकग्राऊंड आहे साईडचा तो आपण येलो कलरने मारतोय. तर अशा पद्धतीने आपल्या समोर आम्ही आता दाखवत आहे कशा पद्धतीने फुलांची रांगोळीचा सेटअप आपण लग्न समारंभ असेल किंवा कोणत्याही समारंभात आपण अशा पद्धतीची रांगोळी काढू शकतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला रांगोळी आवडली आणि हा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे खूप सारे तुम्हाला नवनवीन फुलांच्या रांगोळ्या आणि ह्या आपल्या डेकोरेशनमध्ये खूप काही शिकण्यासारखं मिळेल. तर आपले अजून रांगोळी मित्रांनो पूर्ण नाही झाले, अजून खूप काम बाकी आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने फुलांची रांगोळी आपण तयार केली आहे ते. तर मित्रांनो, आपली रांगोळी फायनली पूर्ण झालेली आहे. आता लास्ट आपण बॉर्डर मारायला घेतले आहे. शेवंतीची फुलं आपण साईडून, शेवंतीच्या फुलांच्या कळ्या आपण साईडून बॉर्डर मारणार आहे. अशी व्हाईट पट्टी. हा थोडी बॅनरच्या थोडी बाहेर गेली तरी चालेल. हां चालेल. हां हां. तर आता आपलं काम जवळजवळ आता आटपत आलेलं आहेत. आता फायनलची आपल्याला बॉर्डर, बाहेरची जी बॉर्डर आहे ती आपल्याला आता मारून घ्यायची आहे. बाकी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपण फुलांची रांगोळी आपण या लग्न समारंभामध्ये रेखाटलेली आहे. बघू शकता शतपावली.
परफेक्ट आहे, एक नंबर आहे.
तर मित्रांनो, फायनली आपली रांगोळी काढून झाले आणि या सप्तपदांवरती आपण असा पानाचा विडा ठेवला आहे. बघू शकता की पान आणि सुपारी त्याच्यावरती ठेवून सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन पण त्या सुपारीला केलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने 7 पानाचे विडे आपण या सप्तपदीवरती ठेवलेले आहे.
बंडे बाजू जरा, बंडे जरा बाजू. अरे प्रवीणची बायको फोन उचलत नाही, प्रवीणचा फोन बंद दाखवतोय.
तर अशा पद्धतीने आपण 7 विडे 7 पावलावरती ठेवले आहेत आणि फायनली आपली फुलांची रांगोळी काढून झालेली आहे.
सुहासला फोन लाव, सुहासला.
तर मित्रांनो, आमची मेहनत तुम्ही बघतायत. सकाळी 6 वाजता आम्ही आलो होतो ही फुलांची रांगोळी काढण्यासाठी. तर यारा डेकोरेटर अँड डिझायनर बघू शकता आम्ही, राहुल आहे, कस्तुरे काका, नितीन घाडगे आमचा बंड्या, बाकीची काही जण दुसरीकडे आमची ऑर्डर आहे तिकडे काम चालू आहेत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलाच असेल की कशा पद्धतीने आम्ही ही फुलांची रांगोळी काढली आहे. जर तुम्हाला रांगोळी आवडली असेल तर मित्रांनो ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.